लोकनेते पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेच्या वतीने पद्मश्री डॉक्टर विखे पाटील महाविद्यालयासमोर असलेल्या सिंधुताई विखे पाटील क्रीडांगण या ठिकाणी प्रवरा स्पोर्ट अकॅडमी शुभारंभ जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सौ शालिनीताई विखे पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी माजी मंत्री अण्णासाहेब मस्के पाटील, अहिल्यानगरचे क्रीडा अधिकारी ज्ञानेश्वर गुरंगे, संस्थेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर सुष्मिता विखे पाटील यांच्यासह शिक्षक, प्राचार्य, विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पहिलं तर सिंधुताई विखे पाटील पार्क हा आम्ही टू थाउजंड नाईन्टीनमध्ये चालू केला होता सगळ्या ग्रामस्थांसाठी. आज परत एक ऑगस्ट म्हणजे सिंधुताई विखे पाटलांची आज जयंती आहे आणि त्यानिमित्ताने प्रवरा स्पोर्ट्स अकॅडमीची आज संकल्पना घेऊन आम्ही याच्यात ओपनिंग केली. बेसिकली काय झालं, प्रवरेमध्ये तुम्हाला माहितीच आहे चाळीस हजार विद्यार्थी शिकतात आणि हे सगळे रेसिडेन्शियल स्कूलच्या माध्यमातून आम्ही मुलांना स्पोर्ट्स देत होतो. पण मला एक जे जाणवलं की डे स्कॉलर जे आहेत लोणी आसपासच्या परिसरातले लोक, त्यांच्याकडे स्पोर्ट्स किंवा स्पोर्ट्स ग्राउंड, स्पोर्ट्स कोचेस आम्ही त्यांना देऊ शकत नव्हतो. नामदार साहेब, मान्य नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या संकल्पनेतून आपल्याला हे स्पोर्ट्स टीचर्स आणि एक्सपर्ट स्पोर्ट्स इथे देता आले. खो खो असू दे, कबड्डी असू दे, बास्केटबॉल, व्हॉलीबॉल आणि ॲथलेटिक्स आणि तायक्वांडो हे खेळचे प्रशिक्षण आपण संध्याकाळी चार ते सहा गावातल्या आणि लोणी परिसरातल्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी सुरू व्हावं, कारण अभ्यासाच्या पलीकडे खेळाला सुद्धा तेवढंच महत्त्व दिलं पाहिजे ह्या हेतूने खरी ही अकॅडमी सुरू केली. आणि आज मला आनंद वाटेल की याला खूप चांगला प्रतिसाद गावकऱ्यांनी दिलेला आहे आणि खेळ ह्या माध्यमातूनच आपल्याला मुलं पुढे न्यायचे हा हेतूने आपण हे सुरू केले. म्हणजे प्रवरेत जे शिकतात त्यांना तर ही संधी आहेच, पण प्रवरेत जे शिकत नाहीयेत आणि बाकी गावगावात जे मुलं वेगळ्या ठिकाणी शिकतात त्यांना सुद्धा याच्यात आपण एंट्री आहे याच्यासाठी.
किती विद्यार्थ्यांनी आतापर्यंत प्रवेश घेतला आहे अकॅडमी?
आतापर्यंत एक वीस ते पंचवीस मुलं आहेत ज्यांचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे आणि आपले रोज शंभर ते दीडशे मुलं रोज येत आहेत इथे प्रशिक्षण घेण्यासाठी. सो हे मिक्स बोर्डिंग आणि डे स्कॉलर्स सध्या एकत्र आपण आहेत. जसे जसे मुलं वाढतील तसे तसे रेसिडेन्शियल स्कूल्सला परत जाऊन एक्सपर्ट मुलं आणि नवीन मुलं यांच्यातून कॉम्बिनेशन होऊन चांगले खेळाडू अजून घडतील.
याची फी वगैरे काय असेल आणि बाहेरच्या विद्यार्थ्यांना अ, तीच फी असेल की त्या व्यतिरिक्त काय?
याच्यात नाही, सगळ्यांना समान फी असणार आहे. हजार रुपये per month, Monday to Friday. Expert coaches आहेत. दोन तास डेडिकेशनसाठी आपण हजार रुपये घेणार आहोत शुल्क याच्यातून. आणि प्रवरेचे जे कर्मचारी आहेत ज्यांना आपल्याला मुलांना टाकायचं आहे पण फी संबंधामुळे टाकता येत नसेल तर त्याच्यावर सुद्धा मॅनेजमेंटने निर्णय घेतला की eight hundred rupees per month आपण त्यांना चार्ज करणार आहोत.
मॅडम, अकॅडमीसाठी काही वयोगट आहे का किंवा काही तसं ठरलं आहे का?
त्यांच्या वयोगटाप्रमाणे बॅचेस केलेले आहेत. Eight o'clock, eight years to ten years, ten years to twelve years या पद्धतीने सहा वर्षांचे मुलंही सुद्धा कालपासून एनरोल झालेले आहेत. तो six to eight, eight to ten, ten to twelve ह्या पद्धतीने आपण वयोगट केलेला आहे.
यामध्ये कोणते खेळ शिकवणार आहे आणि भविष्यात आणखी कोणते तुम्ही नवीन अ, यात अ, अ, सहभागी?
आपण आता ॲथलेटिक्स, खो खो, तायक्वांडो आणि व्हॉलीबॉल शिकवतोय. येणाऱ्या काळामध्ये इथे बास्केटबॉल आपण कोर्ट सुरू करणार आहोत आणि आर्चरी आणि रायफल शूटिंग हे दोन्ही या दोन तीन महिन्यामध्ये जसा प्रतिसाद मिळेल त्या पद्धतीने इथे हे गेमसुद्धा चालू होईल.
ठीक आहे ना. अ, मॅडम, आज अ, लोणीमध्ये क्रीडा पार्कचं उद्घाटन होत आहे आणि तसेच अ, खेळाडू अ, खेळाडू मोठ्या प्रमाणात आज स्पर्धेसाठी सहभागी झालेले आहेत. आपण याविषयी काय सांगाल?
आपले पद्मभूषण बाळासाहेब विखे पाटील उपाधीने जे काही प्रवरा स्पोर्ट्स अकॅडमी आपण इथे सुरू केलेली आहे, तर खरं याचा उद्देश आहे की आपल्या अभ्यासाबरोबरच मुलांना खेळातही आवड निर्माण व्हावी, कारण आता तंत्रज्ञानाचं युग आहे आणि आजकाल सर्व मुलं मोबाईलमध्ये डोके घालून घालून बसत असतात. परंतु जे पूर्वी जुन्या काळी जे मुलं नेहमी ग्राउंडवर दिसायचे ते आपल्याला दिसत नाही. आणि अभ्यासा इतकंच खेळायला जे महत्त्व आहे, आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा अनेक विद्यार्थ्यांनी नावलौकिक केलेलं आहे. नुकतंच आता सुद्धा आपला दाडचा जो काही तांबे म्हणून विद्यार्थी आहे क्रिकेट, त्याच्यामध्ये त्याचं सिलेक्शन झालं आणि चांगल्या पद्धतीने त्यांचा विजय मिळवलेला आहे. आणि आपल्या ग्रामीण भागामध्ये आज मोठ्या प्रमाणात म्हणजे ज्यांनी आशिया खंडातला सर्वात पहिला सहकारी साखर कारखाना काढला असे पद्मश्री विखे पाटलांनी कारखान्याबरोबरच शैक्षणिक संस्थेला सुद्धा आपल्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना इंग्लिश बोलता यावं म्हणून सर्वात प्रथम आपण इंग्लिश मिडियम सुरू केलं आणि त्याच्याबरोबर आज जवळजवळ सव्वाशेच्या वर संस्था आपल्या ह्या प्रवरेच्या झालेल्या आहेत. पद्मभूषण बाळासाहेब विखे पाटलांनी त्यांच्या सर्व सहकार्याने याच्यामध्ये लक्ष घालून आज जवळजवळ तीन चार हजाराच्या वर आपल्या इथे विद्यार्थी मेडिकलला, इंजिनिअरिंगला सर्व गेलेले आहे आणि आज मोठ्या मोठ्या पदावर काम करतात. हे काम करत असताना ज्या खेळाडूंचं सिलेक्शन आपल्या या याच्यातून झालेलं आहे, आज सुद्धा त्यांना क्लास वन अधिकाऱ्याची पोस्ट त्यांना मिळालेलं आहे. आणि अशा पद्धतीने अनेक विद्यार्थी चांगल्या पद्धतीने या खेळामध्ये आवड निर्माण झाली पाहिजे आणि आपल्या देशाचं, आपल्या संस्थेचं नाव त्यांनी नावलौकिक केलं पाहिजे, या दृष्टीने आपण सर्वांनी प्रयत्न केलेला आहे. आज लोकमान्य टिळकांची पुण्यतिथी आहे, अण्णासाहेब शाहीर शाहीर अण्णासाहेबांची आज पुण्यतिथी जयंती आहे, त्याचबरोबर श्रीमती सिंधुताई विखे पाटील यांचीही जयंती आहे. या निमित्ताने आपण बऱ्याच वर्षापासून हे ग्राउंड जे काही आपल्या इथं म्हणजे असताना सुद्धा तसंच पडलेलं होतं, त्या ग्राउंडचा पुरेपूर उपयोग ह्या आपल्या संस्थेने आपल्या विद्यार्थ्यांसाठीच केलेला आहे. निश्चितच या स्पोर्ट्ससाठी वेगवेगळे टीचर्स आपण नेमलेले आहे. खो खो असेल, कबड्डी असेल, बास्केटबॉल असेल, आपलं टेबल टेनिस असेल, जेवढ्या जेवढ्या काही खेळाची सुविधा आपल्या या भागामध्ये आपल्याला विद्यार्थ्यांना, ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना देता येईल त्याच्यासाठी आपण हे प्रयत्न केलेले आहे. कारण डे बॉईज डे गर्ल्स जे असतात घरी गेल्यानंतर ते खेळ खेळू शकत नाही, म्हणून त्यांनी सुद्धा आपल्या ग्राउंडवर येऊन त्यांना खेळ जर आपल्याला शिकायचे असतील तर निश्चितच त्यांना गार्डन करण्यासाठी आपण जवळजवळ वीस ते पंचवीस टीचर्स आपल्या भागामध्ये नेमलेले आहे. निश्चितच याचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही.
तर या अकॅडमीमध्ये कोणते कोणते खेळ खे- शिकवले जाणार आहे आणि किती विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग घेतला आहे?
आणि या
माझ्या माहितीप्रमाणे आज जवळजवळ दहा ते पंधरा हजार विद्यार्थी निश्चितच याच्यामध्ये सहभागी घेतील. याच्यामध्ये तुमचं बास्केटबॉल असेल बास्केटबॉल असेल, खो खो असेल, कबड्डी असेल, टेबल टेनिस असेल, जे जे विद्यार्थ्यांना पाहिजे ते ते सर्व गेम्स आपल्याला ह्या विद्यार्थ्यांना इथं शिकवण्यासाठी आपण स्टाफ नेमलेला आहे. निश्चितच त्याचा पुरेपूर फायदा आपली संस्था आणि आपले गा ग्रामस्थ निश्चित आपल्या मुलांसाठी घेतील, याबद्दल माझ्या मनामध्ये मात्र शंका नाही.
दुसऱ्या महाविद्यालयातील विद्यार्थी पण या अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊ शकतात?
हो हो सर्व संस्था रयत असू द्या, कोणती असू द्या, प्रायव्हेट संस्था असू द्या, त्यांना सुद्धा ह्या ग्राउंड आपण अवेलेबल करून देणार आहे खेळण्यासाठी.
धन्यवाद मॅडम.
चालेल.
प्रवरा परिसरातील अशा नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी प्रवरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे सह प्रतिनिधी पत्रकार यमन पुलाटे, प्रवरा परिसर.